शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी दरवर्षी पशु प्रदर्शनीचे आयोजन केले जाणार आहे. शेतीला जोडधंदा म्हणून नव्हे तर उत्पन्नाचा स्रोत म्हणून पशुपालकांकडे आपण पाहिले पाहिजे, असे आवाहन पशुसंवर्धन उपआयुक्त डॉक्टर विजय रहाटे यांनी केले आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी दरवर्षी पशु प्रदर्शनीचे आयोजन केले जाणार आहे. शेतीला जोडधंदा म्हणून नव्हे तर उत्पन्नाचा स्रोत म्हणून पशुपालकांकडे आपण पाहिले पाहिजे, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विजय रहाटे यांनी केले. रविवारी दुपारी महागाव येथील जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीच्या प्रांगणामध्ये तालुकास्तरीय पशु प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर क्रांती काटोले, प्रादेशिक पशुसंवर्धन सहआयुक्त डॉक्टर वासुदेव वंजारी, तालुका विस्तार अधिकारी दिनेश रहाटे, तहसीलदार अभय मस्के, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, जगदीश नरवाडे, अमोल चिकणे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर रहाटे म्हणाले की पशु प्रदर्शनीला शेतकऱ्याचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आंबोडा येथील अमूल दूध डेअरी संचालकांनी बावीस लाख रुपये बोनस वाटप केले. यावरून या भागातील दूध उत्पादक शेतकरी या व्यवसायामध्ये किती मेहनत घेत आहे हे लक्षात घेण्यासारखे आहे. जनावरांच्या सर्वांगीण विकासाकरिता पशुवैद्यकीय विभाग सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचा विश्वास डॉक्टर विजय रहाटे यांनी व्यक्त केलाय. प्रास्ताविक डॉक्टर दिनेश पवार यांनी केले. सूत्रसंचालन गजानन नांदेडकर यांनी केले. तालुकास्तरीय पशु पशु प्रदर्शनीसाठी महागाव तालुका पशुसंवर्धन विभागातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतलाय.